नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या कृषी सेवक या पदाची मेगा भरती निघालेली होती. या मेगा भरतीबद्दलचा महत्त्वाचा अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन कृषी विभाग विभागीय कृषी सहसंचालक कोकण विभाग ठाणे कार्यालय. तर विभागीय कृषी सहसंचालक कोकण विभाग ठाणे विभागातील कृषी सेवक संवर्गाची सरळ सेवा परीक्षा 2023चे निकालपत्र Institute of Banking Personnel Selection IBPS यांच्याकडनं प्राप्त झाल्यानंतर कृषी विभागाच्या संकेतस्थळावर 12/3 ते 2/4 रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. सदर निकालपत्रकाच्या आधारे तयार करण्यात आलेली तात्पुरती निवड व तात्पुरती प्रतीक्षा यादी www.krishi.maharashtra.gov.in या वेबसाईटवर प्रसिद्ध करून हरकती मागवण्यात आलेल्या होत्या. प्राप्त व वैध हरकती पडताळणी अंती विचारात घेऊन तात्पुरत्या निवड यादी व तात्पुरता प्रतीक्षा यादीमध्ये आवश्यक त्या दुरुस्ती करून कृषी विभागाच्या krishi.maharashtra या वेबसाईटवर हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही इथे चेक करू शकतात. ज्या कॅन्डिडेट्सचे नाव इथे सिलेक्ट झालेत त्यांचं तुम्ही चेक करू शकतात. वैभव विलास ननवरे यांचं SC कॅटेगरीमधनं 127 मार्क्स आउट ऑफ 200 म्हणून त्यांचं सिलेक्शन इथे झालेलं आहे. Provisional selection list इथे प्रसिद्ध आहे. वेटिंग लिस्टसुद्धा तुम्ही इथे बघू शकतात. ST कॅटेगरीचं 133, पहिला कॅन्डिडेटला 133 आहे. कॅटेगरी वाईज इथे लिस्ट ही दिलेली आहे. VJA 135चं फर्स्ट कॅन्डिडेटचं मेरिट इथे आहे. NT ब 126 आहे. वेटिंग लिस्टसुद्धा तुम्ही बघू शकतात. 118पासून वेटिंग लिस्ट आहे.
सो या PDFमध्ये डिटेलमध्ये तुम्ही बघू शकतात. PDF तुम्हाला आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.